महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र म्हटलं की बाळासाहेब ठाकरे नाही का? आज संपूर्ण जगाला ज्या व्यक्तीचं नाव आहे ती व्यक्ती माझ्या महाराष्ट्रातली आहे, हे आमचं भाग्य आहे बघा, नाही का? अरे भल्या भल्यानी बाळासाहेबांचा धसका घेतलेला नाही का? पाकिस्तान घाबरायचं कोणाला नाही का? बाळासाहेब कसे होते नाही काय? अरे जिंकून देखील दुनिया सारी औरंगजेब रडला होता, जिंकून देखील दुनिया सारी औरंगजेब रडला होता, कारण हातामध्ये तलवार घेऊन माझा शिवबा त्याला नडला होता, माझा शिवबा त्याला नडला होता. अरे जिंकून देखील मुंबई सारी तो दाऊद देखील रडला होता, जिंकून देखील मुंबई सारी तो दाऊद देखील रडला होता, कारण मस्तकी रिव्हॉल्वर राहून माझा मन्या सुर्वे त्याला नडला होता, माझा मन्या सुर्वे त्याला नडला होता. अरे जिंकून देखील सीएसटी सारी अजमल कसाब देखील रडला होता, कारण त्याची कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबळे त्याला नडला होता, माझा तुकाराम ओंबळे त्याला नडला होता. असं हे आपलं महाराष्ट्र. अरे पहिला मानाचा मुजरा छत्रपती शिवाजी महाराजांना केलाच पाहिजे. पहिला महाराष्ट्रात पहिला मानाचा मुजरा हा छत्रपती शिवाजी महाराजांना केलाच पाहिजे. आणि जर या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर जय महाराष्ट्र हे बोलावंच लागेल, जय महाराष्ट्र हे बोलावंच लागेल, नाही का? असं आपला हा महाराष्ट्र म्हणून एक महाराष्ट्र गीत या ठिकाणी सुरू, या गीताने सुरुवात करतो. बुवांसारखी गाणी मी म्हणणार नाही, कारण त्यांचा दोष नाही त्याच्यात. आदरणीय प्रवीण नर यांच्याकडून आमचे ऋषी मेस्त्री पखवाजवादक यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवानी गाणं म्हटला नाही होता खायचा. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. व ही गाणी म्हणण्यापेक्षा ना या गाणं जर म्हटलं असतास ना सगळ्यांनी उठून सलाम केला नसतो. ही बायकाची बसली आहेत ना, प्रत्येक बायकाने आपापल्या पर्शीत शंभर रुपये काढून हात घातला नसतो. तर गाणं खायचा बघा. महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हा, सर्वांनी टाळ्या वाजवा. पूर्वा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, पूर्वा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्टानाया, भीमतडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय माझा. भीती ना तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी तुला नाद गुंतला, महाराष्ट्र माझा. कितीक जाहले आणि होतीक राजे या भुवरती, परेक शिवबा समान होते या भूमीवरती. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद. व ह्या काहीतरी आपल्याला बरा वाटला असतं नाही का, म्हणून भवानी पण अतिशय सुंदर असा गजर घेतला होता. मगाचपासून ज्या आतुरतेने, ज्या आपुलकीने ज्या चिठ्ठ्या येत आहेत नाही का, म्हणजे आदरणीय संजयजी राऊत साहेब यांची तब्येत प्रकृती थोडीशी खालावली आहे आणि त्याच्याबद्दल बुवानी गाराणं घालावं या ठिकाणी. खरोखर आपण गाराणं घालावं, कारण महाराष्ट्राची तोफ जी कोण असेल ती फक्त एकमेव संजय राऊत साहेब नाही का. कारण सकाळी उठून त्यावेळी बाळासाहेबांनी सुरुवात केली होती, म्हणजे प्रत्येक मराठी माणसाला जाग करण्यासाठी बाळासाहेबांनी मार्मिक चालू केलं होतं नाही का. आता त्यांचा वारसा पुढे घेऊन आज संजय राऊत साहेब प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक झोपलेल्या माणसाला जाग करण्याचं काम आदरणीय संजयजी राऊत साहेब करतात. जरा जोरदार टाळ्या त्यांच्या झाल्या त्यांच्यासाठी झाला पाहिजे. बघ बाबा देवा धन्य समर्थ महाराजा, आज काय हा संजय राऊत लेकरू असा, आज जी काय त्यांच्या अडचण काय येता हा, काय ती कशामुळे काय गुन्हामुळे जर अडचण येत असाल, जसं त्यांचं आजपर्यंत रक्षण केलं आणि आज जी काय त्यांची प्रकृती खालावलेली आहे परमेश्वरा, ती प्रकृती उद्याच्या आठ दिवसाच्या आत त्यांची प्रकृती होती तशी ठणठणीत कर रे महाराजा. छत्रपती शिवाजी महाराज की. कारण बाळासाहेबांचा एकमेव मावळा कट्टर नाही का, हाताचा रक्त जरी इला तरी भगवा येईल एवढा हिंदुत्व कट्टर नाही का. आज गरज आहे, आज उद्धव साहेबांसारखं काम कोणी नाही केलं बघा. अरे त्यांच्या नशिबी काय आलं बघा, मुख्यमंत्री पद हातात आलं आणि कोरोना इलो, पण तो माणूस डगमगलो नाही हो. तो म्हणालो माझा पद जाऊ दे बाजू, पण जी जी व्यवस्था ज्या रयतेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली ना, तेच तत्व धरून बा उद्धव उद्धव साहेब ठाकरे यांनी प्रत्येक गोरगरीब जनतेपर्यंत अन्न कसं पोचेल याचीच काळजी केली बघा नाही का. पण असो, सगळेच वाईट दिवस नसतात, लक्षात ठेवा. येणारा सूर्योदय हा फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच होईल आणि या महानगरपालिकेवरती फक्त भगवा झेंडा फडकेल. कारण कोणाच्या हिंमत नाही हो, असे किती चायवाले येऊ दे, कोणाच्या हिंमत नाही. आणि आपल्या बोलण्यात तर मी कोणा घाबरत नाही. पहिली गोष्ट, आमचो खंयचो पक्ष नाही, आमचो हरिनाम पक्ष, पण जा हाता ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी नाही का. या ठिकाणी या ठिकाणी गजर घेऊया फक्त, तत्पूर्वी दोन गाणी म्हणतो, कारण बुवानी सुरुवातीला दीड तास भजन केलं, मी पण एक थोड्या वेळात गजर आठवतो. हो, पाच मिनिटं की दहा मिनिटं? दहा मिनिटं ना? हा हा घेतो, कारण तुम्ही लहान आहे मी बघा हो, माका असे घाबरवू नको. जीव लावून वेडा परी काहो सोडून गेलात जना, बाळासाहेब घ्या पुन्हा वाट पाहते तुमची सेना. जीव लावून वेडा परी काहो सोडून गेलात जना. जीव लावून वेडा परी काहो सोडून गेलात जना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा. सन सोळाशे सव्वीस जन्मसी आला एक बाळ. मराठी मुलकासाठी जणू जन्मला शिवराय. पुत्र मिळाला महाराष्ट्राला, पार नाही तो आनंदाला. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. जीव लावून वेडा परी काहो सोडून गेलात जना. जीव लावून वेडा परी काहो सोडून गेलात जना. धन्यवाद. बाळासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. या ठिकाणी गजराला सुरुवात करूया, पण तत्पूर्वी एक फक्त गाणं या ठिकाणी घेतोय. पण एक दोन गाणी म्हटली होती नाही का? आम्ही निघालो तुम्ही येता का, आम्ही निघालो तुम्ही येता का. हा, माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का. धाडन बोलावून जणू साईन वेर म्हणाला तो पालखी घेऊन. धाडन बोलावून जणू साईन वेर म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो.
माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का? हा. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, कारण बोलावून जणू साईन येर म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला निघालो तुम्ही येता का? निघालो तुम्ही येता का? मैं खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के मेरे घर के मेरे घर के सामने साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के सामने साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के सामने साईनाथ तेरा मंदिर बन जाए। मैं खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के मेरे घर के निष्ठावंत शिवसैनिक यांच. एक दोन तीन कदम बुवा, एक दोन तीन धरून ठेचीन हाता गावलो तर उभो पेचिन धारे. तुझा पोरा कसो चेचीन यशोदे घरात दांड्या चेचीन, तुझा पोरा कसो चेचीन यशोदे. हा. एक एक म्हातारो झोपलो जरा, होय हो बांद्राच्या पावलान गेलो घरा.
काकाचा मडक्या उचलून हल्या, तिथे पणी त्याच्या नावान फोडल्या. माझ्या औशीच्या औशीच्या घ्या कसला चिल यशोदे. धन्यवाद. या ठिकाणी गजर घ्यावा, कारण वेळ कमी आहे, बुवांची पण बारी व्हायची आहे, त्यामुळे जास्ती न काय बोलता या ठिकाणी गजराला सुरुवात करूया. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंग विटेवरी. बुवाने अतिशय थोडक्यात सांगितलं पण अतिशय सुंदर या ठिकाणी आध्यात्मिक गोष्टी प्रबोधन केलंय नाही का. मी पण या गजराच्या माध्यमातून, कारण वेळ कमी आहे, बुवांना पण बारी आहे, एक पाच दहा मिनिटं पाच मिनिटामध्ये या ठिकाणी बारी संपून बुवांना देतो, कारण शेवटी नाव इलाज आहे. कारण लोक समोर जर बसली असतील तर प्रत्येक भजनी कलावंतांना ती आशा असते की आपणही ते आपली कला त्यांच्यासमोर सादर करावी नाही का. आणि महिला वर्ग म्हणजे सगळ्यात भजनी बुवांचा आवडतो विषय आहे नाही काय, कारण सगळे पोरगे हे पुरुष मंडळी गावोगावी जाऊन बाजूच्या ह्याच्यात जाऊन भजनं ऐकून येतात नाही का, पण महिलांना तो चान्स मिळत नाही, कारण दिवसभर त्या नवऱ्याचा सगळा करून, नवऱ्याचा डबो करा, पोरांचा करा, सगळा करून करून ती वैतागलेली असतात. काहीतरी मनोरंजन हवं असतं नाही का. आणि त्या मनोरंजन करता करता परमेश्वराचं नामस्मरण, कारण नवविधा भक्तीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ भक्ती कोणती असेल तर ती श्रवण भक्ती आहे नाही का. आणि श्रवण भक्ती झाली पाहिजे. शेवटी कलियुग आहो आपण, जरी परमेश्वराचं नामस्मरण हे करता आहो आणि एखाद्या कोणाक जरी त्रास झालो तरी आपल्या पुण्याचा उपयोग शून्य नाही का. म्हणून आयुष्यात काय नाव, ज्याला जन्म आणि मृत्यू हे समजलं तो आयुष्यात पैशाची घमेंड आणि स्वतःचा रुबाब कोणाच्या समोर दाखवणार नाही. कारण बघा, येताना परमेश्वराने पण असं सांगितलंय की एखादा कोण जर येणार असेल तर त्याची नऊ महिने अगोदर आपल्याला कल्पना दिली आहे नाही का. कारण देवाक माहित होता की माणूस ह्या सुख पचवू शकता, दुःख पचवू शकत नाही, म्हणून जाऊची वेळ देवानं आपल्या मुठीत ठेवला ना. त्यामुळे जेवढं आयुष्य तेवढा सुंदररित्या जगा नाही काय, आणि प्रेम करून जगा प्रत्येकावर. म्हणून बुवा बुवाचं वय लय, पण त्या माणूस दिसता तसं नाही बघितला, पंधरा दिवसांनी डांबरीकरण असतं डोक्यावर. आता म्हातारे खय काय हेका डांबरीकरणाचा गरज आहे माका सांगा. अरे कोण कहता है बुढ़े इश्क नहीं करते, बुवांसाठी आया. कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते, बूढ़े इश्क करते लेकिन उन पे कोई शक नहीं करते.
बाकी काय नाही. आणि सुतार असल्यामुळे मी त्यांना जरा घाबरून असते, कारण सुताराची बाकी सगळी हत्यारं चांगली आहेत, पण एकदा वळंबो जर मगाशी सांगितलं नाही, उठता उठता धमकी दिला नाही, हा वळंबो लावून तुका ताशीन, त्या वळंब्याकच त्यांच्या मी घाबरतोय. ऐकलात? महाराष्ट्राचा लाडका राजा, महाराष्ट्राचा लाडका राजा, महाराष्ट्राचा लाडका राजा, महाराष्ट्राचा लाडका राजा होता शूरवीर, वंदितो आम्ही शिवराया, नमन आम्ही करतो तव पाया. बोला हर हर महादेव की. महाराष्ट्राचं बांधून तोरण, महाराष्ट्राचं बांधून तोरण, महाराष्ट्राचं बांधून तोरण शिवाजी राजानं स्वराज्य केलं स्थापन, स्वराज्य केलं स्थापन. मुघलांना धडा शिकवून, मुघलांना धडा शिकवून, मुघलांना धडा शिकवून केली दानदान लाडक्या आमुच्या शिवबान. धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य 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 शिवाजी राजा, धन्य त्याची प्रजा, मुजरा मी करीतो राजाला. बोला हर हर महादेव जी, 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 जी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. युगे अठ्ठावीस उभा पांडुरंग विटेवरी, माय पित्याची ती सेवा भक्त पुंडलिक करी, माय बापा विना देव नाही या भुवरी. बघा परमेश्वर कुठे आहे तर स्वतःच्या घरात देवा, नाही काय? अरे कशास जातो पंढरपूर, इथेच तुझं पंढरपूर आहे, नाही का? मंत्र संकटात तारी, बोला राम कृष्ण हरी.
युगे अठ्ठावीस उभा पांडुरंग विटेवरी, माय पित्याची ती सेवा भक्त पुंडलिक करी, माय बापा विना देव बघा नाही या भुवरी. मंत्र दैवत आई जगी थोर, बाप तो जीवनाधार. बाप तो जीवनाधार, रस्ता खाऊनी संसारी सांभाळिले जीवनभर. हा स्नान केल्यावरी तू चरण त्यांचे धरी, स्नान केल्यावरी तू चरण त्यांचे धरी, मनोभावे सेवा करी देव उभा आहे दारी. बालपणात बालपणात सांभाळिले, तारुण्यात उभारिले. नयनी अश्रू पाहिलं पाहिलं येता घरा सारा विसरलाशी बरा, पाहिलं येता घरा सारा विसरलाशी भरा, नयनी अश्रू तू आणले तुझी नियत नाही सारी.
युगे अठ्ठावीस उभा विठू तो विटेवरी, देव भक्त पुंडलिक करी, बिन देव त्या नाही हो भुवरी. मंत्र संकटात चौपट. धन्यवाद. या ठिकाणी वेळ खूप कमी आहे, टाळ घे.